दिग्गज अभिनेते sachin pilgaonkar कायमच दमदार भूमिकांमधून आपल्या भेटीला येत असतात. अभिनयाबरोबरच दिग्दर्शक, निर्माते, गायक आणि उत्तम डान्सर म्हणून देखील त्यांची ओळख आपल्याला माहिती आहे. त्यांच्या भूमिका, त्यांचे बिहाइंड the scene असलेले किस्से ह्या सगळ्याच गोष्टी कायम प्रेक्षकांसाठी खास चर्चेचा विषय असतो. नुकतंच त्यांनी लोकमत फिल्मी या चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान त्यांनी amitabh bachchan आणि jaya bachchan यांच्याबरोबर असलेल्या नात्याविषयी खुलासा केला. आपल्या कामाविषयी त्यांनी अनेक किस्से या दरम्यान सांगितले. amitabh यांच्याबरोबर असलेल्या त्यांच्या आठवणीविषयी सांगताना ते म्हणाले, amitabh आणि मी आमचं दोघांचं नातं खूप चांगलं आहे. इतर लोक त्यांना अमितजी म्हणतात, तर काही लोक त्यांना बच्चन साहेब म्हणतात. मी त्यांना भाई म्हणतो. खरं तर आमचं नातं हे सत्ते पे सत्ता या चित्रपटापासून सुरू झालं. त्याआधी आम्ही शोलेमध्ये एकत्र काम केलं होतं आणि त्यानंतर आम्ही त्रिशूलमध्ये देखील एकत्र काम केलं. पुढे सत्ते पे सत्तामध्ये कशी मैत्री वाढली याविषयी सांगताना ते म्हणाले, सत्ते पे सत्ता या चित्रपटामुळे आमच्यातली मैत्री आणखी चांगली झाली. असं असलं तरी मी amitabh यांच्यापेक्षा jaya bachchan यांच्या अधिक जवळ आहे. जया यांच्यासोबतचं नातं सांगताना sachin pilgaonkar म्हणाले, जयाजी माझे खूप लाड करतात आणि अनेकदा अमितजींना ते आवडतही नाही. कधी कधी ते म्हणतात, ये जया के दहेज में आया है. कदाचित त्यांना असं वाटतं की त्यांचं आणि तिचं नातं इतकं कसं काय चांगलं असेल, माझ्यासोबत का नाहीये? पण ठीक आहे, अमिताभजी आणि मी आम्ही एकत्र चित्रपट केले, पण त्यांच्याबरोबर एवढी जवळीक झाली नाही. तर मी जया यांच्यासोबत एकदाही काम न करता देखील आम्ही आजही एकत्र खूप चांगले मित्र आहोत. sachin pilgaonkar कायमच त्यांनी केलेल्या दमदार किस्स्यांमुळे आणि त्यांच्या वक्तव्यांमुळे चर्चेमध्ये येत असतात. आता हे वक्तव्य तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन किस्स्यांसाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.